आपल्याकडे मामाच्या मुलीशी लग्न करण्याची प्रथा कॉमनली आढळते. आता याचे काही तोटे आहेत, त्यासाठी आज आपण एक केस डिस्कस करू. हे कपल माझ्याकडे रिसेंट आले होते आणि ह्यांच्याही केसमध्ये त्या हजबंडची वाईफ ही त्याच्या मामाची मुलगी होती. तर यांची ही सिक्स्थ प्रेग्नन्सी होती आणि त्यांच्या केसमध्ये त्यांना आतापर्यंत ज्या पाच प्रेग्नन्सी राहिल्या होत्या, त्यापैकी चार प्रेग्नन्सीमध्ये बाळांच्या रक्त बनण्यात दोष असल्यामुळे ती चारही बाळं दगावली होती आणि एक मुलगी त्यांची 13 वर्षाची आहे, जिला थॅलेसेमिया इंटरमिडिया म्हणून एक प्रॉब्लेम आहे, ज्याच्यामध्ये तिला दर 5-6 महिन्याने ब्लड ट्रान्सफ्युजन म्हणजे ब्लड बॅग घेण्याची गरज पडते, कारण तिचा रक्त बनण्यात दोष आहे. आणि ते ज्यावेळी माझ्याकडे आले, ऑलरेडी त्यांची प्रेग्नन्सीचा चौथा महिना चालू होता आणि त्यांचं म्हणणं असं होतं की मॅडम, आता ह्या प्रेग्नन्सीत असं काही व्हायला नको. तर ऑलरेडी प्रेग्नन्सी राहिली होती, तर 16 आठवड्यात आम्ही त्यांची गर्भजल तपासणी केली आणि ह्याही गर्भात थॅलेसेमिया मेजर ही genetic disorder आढळली आणि मग त्यांना टर्मिनेशनचा सल्ला देण्यात आला आणि ही प्रेग्नन्सी टर्मिनेट करण्यात आली. म्हणजे नात्यात लग्न करणं प्रत्येक वेळी प्रॉब्लेम येईल असं नाही, पण जर तुमच्या जीन्समध्ये काही ऑटोझोमल रिसेसिव्ह कंडिशन्स, जसं यांच्या केसमध्ये बीटा थॅलेसेमिया म्हणून एक genetic disorder आहे. दोघंही हजबंड वाईफ दिसायला नॉर्मल दिसतात, कारण ते त्या डिसऑर्डरचे कॅरियर आहेत, म्हणजे they are thalassemia carrier, कारण त्यांच्यात एकच जीन डिफेक्टिव्ह आहे म्हणून ते दिसताना नॉर्मल दिसतात. फक्त त्यांचं हिमोग्लोबिन जरा कमी साईडला असतं, पण त्यांना इतर दुसरा कुठलाही त्रास नाही. परंतु ज्यावेळी दोन्ही पॅरेंट्स कॅरियर असतात ऑटोझोमल रिसेसिव्ह डिसऑर्डरचे, त्यावेळी गर्भांमध्ये राहणाऱ्या बाळांमध्ये 25% चान्स असतो की ते ॲबनॉर्मल दोन जीन, डिफेक्टिव्ह जीन इनहेरिट होतील आणि ते बेबी ॲबनॉर्मल राहील. 50-25% चान्स असतो की ते बेबी हेल्दी राहील आणि 50% चान्स असतो की ते बेबी कॅरियर असतील, जसे त्यांचे पॅरेंट्स आहेत तसं.